नमस्कार. उडदाची डाळ ही आपल्या पारंपरिक स्वयंपाकघरामध्ये असणारी एक अतिशय उपयुक्त अशी डाळ आहे. ही डाळ केवळ चवीलाच उत्तम नाही, तर ती आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असते. त्याचे फायदे सांगायचे झाले तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये प्रोटीन्स भरपूर आहेत. उडदामध्ये प्रोटीन्स भरपूर असतात, ज्यामुळे आपल्या स्नायूंच्या बळकटीसाठी, स्नायूंच्या वाढीसाठी, शरीराच्या दुरुस्तीसाठी हे खूप उपयोगी ठरतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाडांना मजबूत करते, कारण यामध्ये कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम हे भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे हे हाडं आणि सांध्यांसाठी खूप फायदेशीर डाळ असते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पचनासाठी सुद्धा उत्तम आहे. त्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं की जे आपल्याला पचनाला मदत करतं आणि ज्यांना ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, बद्धकोष्ठेचा त्रास आहे, त्यातून त्यांना आराम मिळतो. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही शरीराला ऊर्जा देते. ह्याच्यामध्ये जे काही पोषक घटक आहेत ते आपल्या शरीराला दिवसभर ऊर्जा देत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही महिलांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये शरीराला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी ते मदत करते. म्हणून महिलांनीसुद्धा तिचा आहारामध्ये नेहमी समावेश करायला काहीच हरकत नाही. आता आपल्या उपयोगाच्या पद्धती म्हणजे ही वापरली कशी जाते, तर उडदाची डाळ ही आपण इडलीमध्ये, डोशामध्ये, वडे, पापड, दाल तडका, दाल माखणी, उत्तप्पा अशा अनेक स्वरूपामध्ये आपण हे वापरत असतो. किंवा सुपारीप्रमाणे जर ती भाजून त्याचं पीठ जर दुधामध्ये टाकलं तर त्याने सुद्धा ताकद वाढायला मदत होते. उडदाच्या डाळीचे वडे म्हणजेच मेदूवडे हे सुद्धा लोकप्रिय आणि पचनाला चांगले असतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर उडदाची डाळ ही आपल्या आजी आजोबांच्या काळापासून चालत आलेली आहे आणि ही अतिशय आरोग्यदायी आपल्यासाठी देणगीच म्हणावी लागेल की जेवणामध्ये ही आपण रोजच्या रोज जर थोड्याफार प्रमाणामध्ये याचा समावेश जर केला तर आपलं शरीर पण मजबूत राहील आणि आपल्या अंगामध्ये त्राण पण नक्कीच टिकून राहील. धन्यवाद.